चला चला, बॉल घेऊन इकडे, इकडे बॉल घेऊन इकडे. इकडे चटई राहिली ना. चला चला चला, इकडे बॉल या. बॉल आला बघ इकडे, बॉल आला इकडे. रुद्र तू ये, तू ये इकडे. चल चल चल. आला रुद्र, आला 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 आला. व्यायाम नंतर करा, इकडे या पहिले. चटईवर या व्यायाम करायला. चटईवर येऊन व्यायाम करा. ये. Very good. Ball पकडला का रुद्र? दे. त्याला खायचं असतं का? बॉलला तू खातो? तो बॉल पण रुद्रला सोडून पुढे पुढे पळतोय ना. त्याला खाऊ नकोस रुद्र.